फ्रेंड्स, आज अचानक मला ही गोष्ट आठवली, कारण एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवची गोष्ट आहे आणि त्यावेळेस आम्ही दोन तीन वर्षाचे असे असायचो त्यावेळेस. आणि कारण आता मला ही गोष्ट का आव आठवली, कारण मी घेतलं आहे चहा बनवायला आणि चहावरूनच गोष्ट आहे की मला कशी काय ही गोष्ट आठवली की पूर्वी पहा फ्रेंड्स, सगळ्यांना हा अनुभव असेल की आपल्या लहानपणी जेव्हा चहा बनत असायचा तर त्याचा सुगंध अगदीच आपल्या घरामध्ये अंगणामध्ये पसरायचा आणि त्या वासाने आपण लहान मुलं, बहीण भाऊ हे आपण आईच्या आजूबाजूला एक गोलाकार करून बसायचं की चहा केव्हा होईल आणि आम्हाला केव्हा पिण्यासाठी मिळेल, कारण ती आतुरताच वेगळी असायची. आणि त्या त्याचबरोबर जे समोसे मिळायचे म्हणजे एकदम कुरकुरीत. मला माहीत नाही की भरपूर जणांनी ते खाल्लेले आहेत की नाहीत लहानपणी, कारण भरपूर ठिकाणी हे मिळत नव्हते. सो त्यावेळेस चूल काय होती ते मला माहीत नाही आहे, पण त्यावेळेस आमच्या लहानपणी आई माझी गॅस सॉरी जो स्टोव असतो तो चालवायची. हां, पुढे चालून गॅस स्टोव आले, इंडक्शन आले, ते वापरण्यात आले, पण जे आम्ही आमचा तो लहानपणाचा जो काळ होता त्यामध्ये जे स्टोव असायचा म्हणजे एक छोटीशी टाकी असायची, त्याच्यामध्ये आपण रॉकेल टाकायचं आणि तो स्टोव असायचा. आणि पप्पांच्या आमच्या ट्रान्सपोर्टचा बिझनेस असल्यामुळे रॉकेल, पेट्रोल हे खूप सहजरित्याने उपलब्ध असायचे. त्यामुळे आई स्टोवचा वापर करत असायची आणि ते रॉकेल किंवा पेट्रोल टाकून ते तो गॅस चालवत असायची. सो एवढं त्याबद्दल माहीत नाही, पण जेवढं पाहिलं तेवढं सांगते. आणि नंतर जो चहा बनत असायचा की म्हणजे एक मन तृप्त होऊन जायचं असं की ह्या आता चहा पिलो आहेत आणि त्याबरोबर आपण खारी बटर किंवा समोसे खाल्लेले आहेत. एक आतुरता होती चहाची. आणि आता फ्रेंड्स, मोठे झाल्यानंतर आपण स्वतः कमवतो, जी गोष्ट म्हणाल ती आपण घेऊ शकतो, खाऊ शकतो, पण आत्ता ती मजा राहिलेली नाही आहे, खरंच मजा राहिलेली नाही आहे. आणि तो काळ काही वेगळाच होता आणि तो परत येणार नाही. म्हणून ज्यांनी पण हा काळ जगलेला आहे ते खरंच नशीबवान आहेत. आणि त्यावेळेसची मला एक खरंच एक गोष्ट मला आणखी देखील आठवते की आम्ही औरंगाबादला राहायचो आणि तिकडे समोसे खूप फेमस, म्हणजे चहामध्ये खाण्यासाठी. जसे आता आपण खारी खातो तसेच त्रिकोणी आकाराचे समोसे असायचे. आणि ते समोसे आणल्यानंतर माझ्यापेक्षा जो मोठा भाऊ आहे त्याला एक खूप घाण सवय होती की जसेच आम्ही समोसे म्हणजे त्याला आणायला पाठवले आईने की तो काय करायचा की रस्त्यामध्येच येताना तो थोडासा उंदरासारखा कुरकुर करत तो घरी येत असायचा. आणि जे समोसाची जी वरची लेअर असते, लेअर असते म्हणजे समोसा म्हणजे त्याच्यामध्ये खूप लेअर असतात, तर ते वरच्या लेअर पूर्ण त्याने खाऊन टाकलेल्या असायच्या. आणि काही वेळा तर तो आईचा खूप मार देखील खायचा या गोष्टीसाठी, पण त्यामध्ये पण खूप वेगळीच मजा होती. आणि आत्ताचं जे आहे आपण कितीही अगदीच दुधाचा देखील खूपच म्हणजे नाईंटी पर्सेंट दूध आपण चहामध्ये टाकतोच आत्ता, त्याच्यामध्ये ती अगदीच तो स्वाद, ती मजा अजिबात राहिलेली नाही आहे. तर फ्रेंड्स, चहा म्हणजे तुमच्यासाठी काय आहे हे मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुमच्या बहीण भावांना शेअर करा हा व्हिडिओ की चहासाठी त्या लोकांनी किती भांडण केलेली आहे. आणि खूप वेळा असं व्हायचं की माझे दोन मोठे भाऊ आहेत, सो मला माझ्यापेक्षा जो मोठा भाऊ आहे म्हणजे मधला भाऊ, त्याचे आणि माझे काही भांडण लागले की सर्वात मोठा भाऊ मध्ये यायचा आणि मी बाजूला व्हायची आणि या दोघांचीच भांडण लागायची. तर हे या गोष्टी पण खूप मजेशीर असायच्या. तर आता मोठे होऊन प्रत्येकजण आपल्या आपल्या घरी, कोणत्या देशामध्ये, कोणत्या शहरामध्ये, अगदीच कसलाही कॉन्टॅक्ट नाही आहे, कसलाही बोलचाल नाही आहे. पण लहानपणाच्या गोष्टी आठवल्यानंतर खरंच एक मनाला आनंद देखील होतो. आणि आत्ताचं जे धावपळीचं जग आहे त्यामध्ये आपण या सगळ्यांपासून किती दुरावलेलं हे देखील कळतं. सो याच्यावरती फ्रेंड्स तुमचं नक्कीच मत मांडावं मला असं वाटतं. आणि आपला जो Maya Decode चॅनल आहे त्याला नक्कीच सबस्क्राईब करा. अशाच चांगले आपले अनुभव आपण याच्यावरती शेअर करतो. आणि चला भेटूया तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या चहासारख्या छानशा टॉपिकमध्ये. तर चला बाय बाय.